मुंबई हायकोर्टाने दिशा सालियान यांचे वडील सतीश सालियान यांचे वकील Nilesh Ojha यांना चांगलंच फटकारलं. ओझा यांनी कोर्टावर केलेले आरोप हे न्यायव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करण्यासारखे आहे. Nilesh Ojha यांनी केलेली वक्तव्य ही चुकीची आहेत असं हायकोर्टाने म्हटलं आहे. यावेळी कोर्टाने माध्यमात अपलोड झालेली ओझा यांची विधानं हटवण्याचे आदेश देखील दिलेले आहेत. दिशा सालियान प्रकरणात विद्यमान न्यायाधीशाविरुद्ध अपमानास्पद आणि बदनामीकारक टिप्पणी आणि आरोप केल्याबद्दल मुंबई उच्च न्यायालयाने सतीश सालियान यांचे वकील ॲडव्होकेट Nilesh Ojha यांच्याविरुद्ध अवमानाची कारवाई सुरू केली आहे. दिशा सालियन मृत्यू प्रकरणी दिशाचे वडील सतीश सालियान यांच्या बाजूने Nilesh Ojha हे प्रकरण लढत आहे. या संपूर्ण प्रकरणात ओझा यांनी जेव्हा जेव्हा पत्रकार परिषद घेतल्या त्यावेळी त्यांनी आदित्य ठाकरे आणि न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्यावरती आरोप केले होते. या सगळ्या क्लिप आज हायकोर्टात सादर करण्यात आल्या. ओझा यांनी केलेले आरोप कोर्टासमोर ऐकवण्यात आले. त्यानंतर पाच न्यायाधीशांचं जे घटनापीठ बसलेलं आहे त्यांनी आज या प्रकरणाच्या सुरुवातीलाच Nilesh Ojha यांना चांगलंच फटकारलं व समाज माध्यमातून त्या सर्व क्लिप हटवा, अन्यथा कारवाईला समोरे जा असं म्हणत Nilesh ओझाला चांगलंच फटकारलं.